चिंतन श्री गुरुदेव दत्त श्री स्वामी समर्थ. मी शीतल तुमच्या सगळ्यांचं आपल्या चॅनलमध्ये स्वागत करते आणि ॲक्च्युअली सुरुवात करते. मंडळींनो, आपणास माहितीच असेल की उद्या 6 ऑक्टोबर 2025 सोमवारी शरद पौर्णिमा म्हणजेच कोजागिरी पौर्णिमा आलेली आहे. सुरुवातीला सांगू इच्छिते की ज्यांना कोणाला पौर्णिमेचा उपवास असेल त्यांनी मंगळवारी उपवास करायचा आहे. हो, आपल्याला माहिती असेल की उगवत्या तिथीला आपण जास्त महत्त्व देतो आणि ज्या वेळेस सूर्य उगवत्या तिथीला असतो तीच तिथी आपण ग्राह्य धरतो. त्यामुळे ज्यांना कोणाला प्रत्येक महिन्याच्या पौर्णिमेचा उपवास असेल किंवा कोजागिरी पौर्णिमेचा उपवास करायची इच्छा असेल त्यांनी मंगळवारी करावा, कारण की उद्या फक्त दुपारी पौर्णिमा तिथी सुरू होणार आहे आणि मंगळवारी सकाळी 9:30 वाजेपर्यंत पौर्णिमा तिथी असेल, पण उगवत्या तिथीनुसार आपल्याला मंगळवारीच पौर्णिमेचा उपवास करायचा आहे, हे तुम्हाला सुरुवातीलाच इथे सांगू इच्छिते. तर मंडळींनो, आत्ताच्या व्हिडिओचा आपला जो काही विषय आहे तो अतिशय महत्त्वपूर्ण आहे. खूप लोकांना देखील त्याचा प्रश्न पडतो आणि शंका देखील निर्माण होते. ते म्हणजेच काय, तर मंडळींनो, आपण सगळेच कोजागिरी पौर्णिमेची रात्र साजरी करतो, दूध उकळतो, चंद्रप्रकाशात ठेवतो सुद्धा आणि देवी लक्ष्मीची कृपा देखील मागत असतो. पण तुम्ही कधी ऐकलं आहे का की या रात्री दुधातच देवी लक्ष्मी उतरते? होय, हे केवळ एक म्हण नाही तर अनेक भक्तांनी हे स्वतः अनुभवलं देखील आहे. तेच आजच्या व्हिडिओमध्ये आपण संपूर्ण माहिती पाहणार आहोत. त्यासाठी नक्कीच व्हिडिओ पूर्ण बघा, स्किप न करता बघा, जेणेकरून तुम्हाला संपूर्ण माहिती व्यवस्थित कळेल. तर मंडळींनो, देवी लक्ष्मी आणि कोजागिरी पौर्णिमेचं गूढ नातं काय आहे ते आपण प्रथम पाहूया. कोजागिरी पौर्णिमा ही अखंड लक्ष्मीची रात्र मानली जाते. या रात्री देवी लक्ष्मी स्वतः पृथ्वीवर भ्रमण करत असते आणि तिच्यासोबतच भगवान विष्णू, इंद्र, कुबेर देवता आणि चंद्र देवता देखील भ्रमण करत असतात. आणि जिथे लोक जागे राहतात, प्रार्थना करतात आणि श्रद्धेने दूध देखील अर्पण करतात देवतांना, तिथेच देवीची कृपा उतरत असते. म्हणूनच असं म्हणतात की त्या रात्रीचं दूध म्हणजेच लक्ष्मीचं स्वरूप मानलं गेलं आहे. तर मंडळींनो, आता खूप जणांना भक्तांचे खरे अनुभव देखील आलेले आहेत. अनेक भक्त सांगतात की कोजागिरीच्या रात्री दूध उकळताना अचानक दुधाचा रंग देखील बदलतो. कधी त्यात चांदण्यासारखा प्रकाश दिसतो, तर काहींना त्या क्षणी शांती, आनंद आणि स्पंदनांचा अनुभव देखील होत असतो. काही जण सांगतात की आम्ही दूध उकळलं आणि प्रार्थना केली तेव्हा अंगावर थंड वारा आला आणि मनात देवीचं दर्शन झाल्यासारखं वाटलं. हे अनुभव केवळ भावना नाहीत, तर त्या क्षणी देवी लक्ष्मीची सूक्ष्म ऊर्जा दुधामध्ये उतरते असं शास्त्र देखील सांगतं बरं का. त्यामुळे याच्यामध्ये खूप मोठं तथ्य आहे, सत्यता आहे. म्हणून तुम्हाला सांगते की प्रत्येक महिन्याला पौर्णिमा तिथी असते, पण कोजागिरी पौर्णिमेची रात्र ही खूप अत्यंत प्रभावी असते, कारण की माता लक्ष्मी इतर देवतांसोबत पृथ्वीवरती भ्रमण करत असते आणि तिची जी काही शक्ती आहे ती आता उद्याच्या बघा तुम्ही ऊर्जा जी आहे ती जास्त प्रमाणात असते आपल्या पृथ्वी तलावरती. त्यामुळे आपल्याला उद्या रात्रभर जागून किंवा तुम्ही जेवढं होईल तेवढं जागायचं आहे, पण रात्री उद्या आपल्याला म्हणजे मध्यरात्रीपर्यंत का होईना आपल्याला जागरण करून देवी देवतांचं आपल्याला स्मरण करायचं आहे, देवी माता लक्ष्मीची आराधना करायची आहे, सोबत इतर देवतांची देखील करायची आहे आणि आपल्याला दुधाचं नैवेद्य चंद्राच्या प्रकाशात ठेवून नैवेद्य त्यांना अर्पण करायचं आहे, जेणेकरून त्या दुधामार्फत आपल्याला त्यांचा आशीर्वाद प्राप्त होईल आणि आपण दूध नैवेद्य म्हणून ग्रहण करू शकतो. तर मंडळींनो, शास्त्र आणि श्रद्धेचा संगम काय आहे ते आपण पाहूया. को जागरती या प्रश्नाने कोजागिरीचं नाव पडलं. म्हणजे आज कोण जागा आहे देवीच्या कृपेकरिता? जे जागा राहतात, मनाने भक्ती करतात, तेच देवीच्या ऊर्जेला ग्रहण करू शकतात. आणि जे आळशी आहेत, जे झोपून जातात, त्यांच्या मागे अक्काबाईचा फेरा लागतो. म्हणजेच काय, तर अलक्ष्मीची कृपा त्यांच्यावरती होत असते आणि त्यांच्या घरामध्ये सतत मग माझे काही आर्थिक प्रॉब्लेम्स आहेत, कर्जवाढी असेल किंवा म्हणतात ना किंवा अक्षरशः भिकेला लागणं असेल, ते सुद्धा त्यांच्या आयुष्यामध्ये घडू शकतं. म्हणून आपल्याला इतर पौर्णिमेला नाही, पण उद्या कोजागिरी पौर्णिमेला नक्कीच आपल्याला रात्रभर जागायचं आहे, जागरण करायचं आहे, खेळ खेळायचे आहेत सहपरिवारासोबत, सोबत नैवेद्य दाखवून आपल्याला देवी देवतांची आराधना देखील करायची आहे. तर म्हणूनच या रात्री दूध आकाशाखाली ठेवून देवीला नमस्कार करून आपल्याला ओम श्रीम ह्रीम क्लीम महालक्ष्मी नमः, किंवा तुम्हाला मी ज्यावेळेस आपल्याला पूजा मांडणी मी दाखवली आहे एका व्हिडिओमध्ये कोजागिरीची, त्यामध्ये मी सेवा देखील सांगितलेल्या आहेत. त्या सेवा तुम्हाला आवर्जून करायच्या आहेत, ज्या लक्ष्मी प्राप्तीच्या अतिउच्च कोटीच्या आणि सर्वात प्रभावी सेवा आहेत. असं केल्याने दूध त्या ऊर्जेचं माध्यम बनतं आणि जेव्हा ते दूध आपण पितो तेव्हा देवीची कृपा आपल्या अंगात उतरत असते, आपल्या शरीरामध्ये उतरत असते. तर मंडळींनो, स्वामी समर्थ परंपरेतून एक दृष्टिकोन देखील येतो, तो म्हणजेच काय, तर स्वामी समर्थांनी सांगितलं आहे, देवी म्हणजे श्रद्धा. श्रद्धा जिथे असते तिथेच देवी प्रकट होते. कोजागिरीच्या रात्रीचं दूध म्हणजे श्रद्धेचं प्रतीक आहे. जिथे भक्त मनापासून जागा राहतो आणि तिथे देवी लक्ष्मीची अनुभूती देखील घडत असते. कसं असतं बघा, जर आपण एखादी कृती केली, समजा आम्ही तुम्हाला काहीतरी सेवा सांगितली, पूजा मांडणी सांगितली, देवी लक्ष्मीचे स्तोत्र सांगितले आणि ते तुम्ही फक्त करायची म्हणून जर केले की नाही बाबा शीतल त्यांनी सांगितलं आहे म्हणून मी हे करतो आहे, पण त्याच्यामध्ये तुमचं 100% तुमची श्रद्धा जर नसेल, तुमचा भाव भक्ती जर नसेल आणि तुम्हाला विश्वास 100% त्या सेवेवरती जर नसेल, त्या पूजेवर नसेल, तर तुम्हाला त्याची अनुभूती येणार नाही. म्हणतात ना पॉझिटिव्ह माइंड, हो, कारण की आपण ज्यावेळेस पॉझिटिव्ह गोष्टी आपण म्हणजे म्हणतात ना माइंडमध्ये आणतो, त्यावेळेस पॉझिटिव्ह गोष्टी आपल्या आयुष्यात घडत असतात. म्हणतात ना किंवा पॉझिटिव्ह बोला पॉझिटिव्ह होईल, त्याप्रमाणेच आपल्याला त्याच्या पूजेवरती आणि त्या सगळ्या सेवेवरती श्रद्धा देखील पाहिजे असते की नाही, या पूजेने या सेवेने माझं चांगलंच होणार आहे आणि मला माता लक्ष्मीची कृपा माझ्यावरती माझ्या कुटुंबावरती होणारच आहे, हे तुम्हाला तेवढी श्रद्धा तुमची पाहिजे असते. म्हणून जिथे भक्त मनापासून जाग राहतो तिथे देवी लक्ष्मीची अनुभूती नक्कीच घडत असते.
तर मंडळींनो, देवी लक्ष्मी आपल्या बाहेर नाही, ती आपल्या मनातच आहे. श्रद्धा, प्रार्थना आणि जागृतीच्या क्षणी ती स्वतः प्रगट होते. म्हणून या कोजागिरी पौर्णिमेला जेव्हा तुम्ही दूध उकळाल, चंद्रप्रकाशात ठेवून देवीला म्हणा की माझ्या घरी अखंड लक्ष्मी वसेल, शांती वसेल, समाधान वसेल. आणि मग पहा, त्या दुधाच्या एका घोटातही तुम्हाला देवीचा स्पर्श जाणवेल, ती ऊर्जा नक्कीच जाणवेल तुम्हाला. म्हणून देवी लक्ष्मी बाहेरून येत नाही, ती श्रद्धेच्या दुधातच उतरत असते. तुमच्या मनामध्ये, तुमच्या विश्वासामध्ये, तुमच्या भावभक्तीमध्येच ती देवी माता महालक्ष्मी आहे. म्हणून तुम्ही उद्या विश्वास ठेवून उद्या रात्री आपल्याला देवी माता लक्ष्मीची पूजा मांडणी करायची आहे, स्तोत्र मंत्र पठण करायचे आहेत, नैवेद्य दाखवायचा आहे दुधाचा चंद्राच्या प्रकाशामध्ये आणि तो ग्रहण देखील करायचा आहे. तेव्हा नक्कीच तुम्हाला उद्या ज्या सांगितलं आहे त्या सगळ्या गोष्टी करा. फक्त तुम्ही मनापासून जागं राहा, सर्व काही गोष्टी करा. कोजागिरीची रात्र तुम्हाला नक्कीच त्याचे उत्तर येणाऱ्या भविष्यकाळामध्ये देऊन जाईल. तर अशा प्रकारे तुम्हाला आजचा व्हिडिओ माहिती आवडली तर नक्कीच लाईक, शेअर आणि सबस्क्राईब करायला विसरू नका. श्री स्वामी समर्थ.